14 वर्षीय क्रिकेटपटू वैभव सूर्यवंशी यंदा दहावीला, क्रिकेटप्रमाणे अभ्यासातही हुशार. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीप्रमाणे 14 वर्षीय वैभव सूर्यवंशीची ख्याती सर्व दूर पसरली आहे. क्रिकेट विश्वात त्याने आपल्या खेळीने खळबळ उडवून दिली आहे. IPL 2025 स्पर्धेत वैभव सूर्यवंशी राजस्थान रॉयल्स संघाकडून खेळत आहे. इतकंच काय, तर गुजरात टायटन्स विरुद्धच्या सामन्यात वैभव सूर्यवंशीने फक्त 35 चेंडूमध्ये वादळी शतक ठोकलं होतं. त्यामुळे त्याच्या फलंदाजीचे अनेक चाहते झाले आहेत. वैभव सूर्यवंशी IPL mega लिलावात पहिल्यांदा चर्चेत आला होता. राजस्थान रॉयल्सने त्याच्यासाठी 1 कोटी 10 लाख मोजले होते. इतकंच काय, तर पदार्पणाच्या पहिल्या सामन्यात पहिल्या चेंडूवर षटकार मारला होता. वैभव सूर्यवंशी क्रिकेट व्यतिरिक्त त्याचे वय आणि शिक्षणाबाबत चर्चेत आहे. असं असताना वैभव सूर्यवंशी CBSE 10वीच्या परीक्षेला नापास झाला म्हणून अफवा उडाली होती. मात्र त्यात काहीच तथ्य नाही, कारण वैभव सूर्यवंशी यंदा दहावीला आहे. वैभव सूर्यवंशी समस्तीपूर जिल्ह्यातील मोडेस्टी शाळेचा विद्यार्थी आहे. यंदा त्याचं 10वीचं वर्ष आहे, म्हणजेच 2026 मध्ये 10वीची परीक्षा देणार आहे. वैभव रोज सकाळी उठून अभ्यास करतो. क्रिकेटप्रमाणे अभ्यासातही तो हुशार आहे. त्याने क्रिकेटसह अभ्यासावर आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. सध्या 9वी पासून 10वीत पोहोचला आहे. त्यामुळे यंदा बोर्डाची परीक्षा असल्यानं वैभवला क्रिकेटसोबत अभ्यासही जोमानं करावा लागणार आहे. त्यामुळे आता ताळमेळ बसवण्यात त्याची कसोटी लागणार आहे. दरम्यान कुटुंबियांनी अभ्यासासाठीही वैभववर जास्त दबाव टाकलेला नाही, कारण त्याला क्रिकेट सरावासाठी अधिकचा वेळ द्यावा लागतो. Bureau report, SBN Marathi.